कधी विचार केलाय का की काही लोक इतके यशस्वी का होतात? त्यांच्या मेंदूत असं काय वेगळं असतं? आज आपण न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर श्वेता अदातिया यांच्या अभ्यासातून हेच रहस्य उलगडणार आहोत की आपण आपल्या मेंदूला यशासाठी कसं तयार करू शकतो. चला तर मग सुरू करूया. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की जे खूप यशस्वी लोक असतात ना, त्यांचा मेंदू जन्मतःच काहीतरी वेगळा असतो, जणू काही त्यांच्याकडे एखादी सुपर पॉवरच आहे. पण खरं सांगू का, विज्ञान काहीतरी वेगळंच सांगतंय. उत्तर त्यांच्या मेंदूच्या रचनेत नाहीये, तर ते त्याला कसं वापरतात याच्यात आहे. याचा अर्थ काय? म्हणजे आपल्याला आपला मेंदू बदलायची गरज नाहीये. असं समजा की आपला मेंदू एक शक्तिशाली कॉम्प्युटर आहे. आपल्याला त्याचं हार्डवेअर नाही बदलायचे, तर त्यावर चालणारा सॉफ्टवेअर बदलायचा आहे. म्हणजेच आपल्या सवयी, आपले विचार आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण.
तर मग हे वास्तव बदलायचं कसं? याची सुरुवात होते एका साध्या पण अत्यंत महत्त्वाच्या नियमापासून, जो आपल्याला कोणतंही काम करताना मदत करू शकतो.
कुठल्याही कामाची सुरुवात करणं हेच सर्वात अवघड असतं, नाही का? पण एकदा का आपण सुरू केलं की गाडी रुळावर येतेच. हाच नियम आपल्या संपूर्ण दिवसाला लागू होतो, विशेषतः दिवसाच्या त्या पहिल्या सर्वात महत्त्वाच्या तासाला. आपल्यापैकी बहुतेक जण सकाळी अलार्मच्या कर्कश आवाजाने दचकून जागे होतात. पण न्यूरोसायन्स सांगतं की ही सवय आपल्या दिवसाची सुरुवातच चुकीच्या पद्धतीने करते. कारण माहितीये? जागे होताना आपला मेंदू एका खास प्रवासातून जात असतो. इथे बघा, आपला मेंदू गाढ झोपेतून म्हणजे डेल्टा वेव्हजमधून हळूहळू पूर्ण जागृत अवस्थेत म्हणजे बीटा वेव्हमध्ये येतो. या प्रवासातले जे मधले दोन टप्पे आहेत ना, थीटा आणि अल्फा, ते खूप महत्वाचे आहेत. ही ती वेळ आहे जेव्हा आपला मेंदू सर्वात जास्त क्रिएटिव्ह आणि ग्रहणक्षम असतो आणि आपल्याला ह्याच वेळेचा फायदा घ्यायचा आहे. विचार करा, अलार्मच्या आवाजाने दचकून उठणं म्हणजे गाडी थेट पाचव्या गिअरमध्ये सुरू करण्यासारखं आहे. यामुळं आपला मेंदू गोंधळतो आणि दिवसभर एक प्रकारचा ताण आणि चिडचिड राहते. याउलट शांतपणे जागे झाल्याने मेंदूला स्थिर होण्याची संधी मिळते.
मग या गोल्डन अवरचा म्हणजे सकाळच्या पहिल्या तासाचा सर्वोत्तम वापर करायचा तरी कसा? यासाठी एक एकदम सोपी पण जबरदस्त पद्धत आहे, जिला MOVERS म्हणजेच MOVERS असं म्हणतात. चला पाहूया ही पद्धत नेमकी आहे तरी काय.
आता हे सगळं पाहून कदाचित वाटेल की अरे बापरे, यासाठी तर खूप वेळ लागेल. पण गंमत ही आहे की यातील प्रत्येक गोष्टीसाठी फक्त 5-5 मिनिटं पुरेशी आहेत. म्हणजे फक्त अर्ध्या तासात आपल्या दिवसाची एक शक्तिशाली सुरुवात होऊ शकते.
यातला जो व्ही आहे ला, म्हणजे व्हिज्युअलायझेशन, ही तर एक खरीखुरी महाशक्तीच आहे. कारण आपला मेंदू कल्पनेतल्या आणि वास्तवातल्या अनुभवात फारसा फरक करू शकत नाही. उदाहरणार्थ, जेव्हा आपण लिंबू कापण्याचा विचार करतो, तेव्हा तोंडाला आपोआप पाणी सुटतं की नाही?
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे जे लोक फक्त कल्पनेत पियानो वाजवत होते, त्यांच्याही मेंदूत अगदी तसेच बदल झाले जसे प्रत्यक्ष वाजवणाऱ्यांच्या मेंदूत झाले होते. याचा सरळ अर्थ असा आहे की योग्य विचारांनी आपण आपल्या मेंदूला अक्षरशः आकार देऊ शकतो. पण या सकाळच्या सवयी इतक्या महत्त्वाच्या का आहेत? याचं कारण असं आहे की आपल्या सगळ्यांच्या डोक्यातनं एक सततची लढाई सुरू असते.
ही लढाई आहे आपल्या मेंदूच्या दोन भागांमध्ये.
एका बाजूला आहे आपला रेप्टाईल ब्रेन, जो भावनिक आहे, घाबरलेला आहे आणि फक्त टिकून राहण्याचा विचार करतो. तर दुसऱ्या बाजूला आहे आपला सीईओ ब्रेन, जो तार्किक आहे, शांत आहे आणि विचारपूर्वक निर्णय घेतो. पण दुर्दैवाने आपल्याला कळतही नाही आणि आपला बराचसा वेळ हा रेप्टाईल ब्रेनच आपल्याला कंट्रोल करत असतो.
आणि धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये? संशोधनानुसार अनेक लोक आपला तब्बल 80% वेळ याच रेप्टाईल ब्रेनच्या जाळ्यात अडकून घालवतात. सतत भूतकाळातल्या चुका आठवत बसणं, भविष्याची चिंता करत राहणं, हे सगळं त्याचंच लक्षण आहे.
पण घाबरू नका, एक चांगली बातमी आहे. आपण हे चक्र तोडू शकतो. आपलं ध्येय आहे आपल्या सीईओ ब्रेनला इतकं प्रशिक्षित करणं की तोच आपल्या आयुष्याचा खरा बॉस बनेल.
आणि हे ट्रेनिंग अगदी मसल्स बनवण्यासारखंच आहे. जसं की आपण सध्या कोणत्या ब्रेनच्या कंट्रोलमध्ये आहोत हे ओळखणं, रेप्टाईल की सीईओ, किंवा न्यूरोबिक्ससारखे मेंदूला नवीन आव्हान देणारे छोटे छोटे व्यायाम करणं.
एक सोपं उदाहरण देतो. आज फक्त आपल्या दुसऱ्या हाताने, म्हणजे जो हात आपण सहसा वापरत नाही, त्याने दात घासण्याचा प्रयत्न करून बघा. हा छोटासा बदलसुद्धा आपल्या मेंदूला नवीन जोडण्या तयार करायला भाग पाडेल, ज्यामुळे तो अधिक सक्रिय आणि लवचिक बनेल.
तर आपण आपल्या सीईओ ब्रेनला प्रशिक्षित करतोय, बरोबर? पण कशासाठी? आपल्या डोक्यात दिवसभर हजारो विचार सुरू असतात, एक प्रकारचा गोंधळच असतो. पण जर आपण या गोंधळाकडे निरखून पाहिलं ना, तर एक आश्चर्यकारक गोष्ट लक्षात येते.
साधारणपणे एका व्यक्तीच्या मनात दररोज 60,000 विचार येतात. विचार करा, दर मिनिटाला कितीतरी विचार.
पण थांबा, या हजारो विचारांच्या गर्दीत संशोधकांना एक अत्यंत सुसंगत आणि आश्चर्यकारक पॅटर्न सापडलाय.
हे 60,000 विचार दिवसेंदिवस सातत्यानं फक्त तीन मुख्य विषयांभोवती फिरतात.
आणि ते तीन स्तंभ आहेत आपलं आरोग्य, आपली संपत्ती म्हणजे आपलं काम आणि पैसा, आणि तिसरं म्हणजे आपले नातेसंबंध. याचाच अर्थ यशासाठी मेंदूला तयार करणं म्हणजे या तीन महत्त्वाच्या क्षेत्रांबद्दल अधिक चांगल्या प्रकारे, अधिक सकारात्मक प्रकारे विचार करायला शिकवणं.
तर मग आता स्वतःला एकच अंतिम प्रश्न विचारायचा आहे. आरोग्य, संपत्ती आणि नातेसंबंधाबद्दलचे आपले दररोजचे विचार या स्तंभांना मजबूत करत आहेत की कमकुवत? कारण या प्रश्नाच्या उत्तरातच आपल्या भविष्याचं वास्तव दडलेलं आहे.